नेहमी तरुण दिसण्यासाठी हे नियम पाळा, अगदी प्रत्येकाला उपयोगी पडतील. सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेस वॉश लावून चेहरा स्वच्छ करा आणि थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी खूप चांगला असतो. आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण हा मेकअप पोअर्सच्या आत जातो, त्यामुळे स्किन डॅमेज होते. चेहऱ्यासाठी कोलॅजन हे उत्तम असते. कोलॅजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिकाधिक असतील तर त्याच्या आतून त्वचा चांगली होण्यास खूप मदत होते. सैल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजे टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यासारख्या पालेभाज्या आवर्जून खाव्यात. यामुळे सुरकुत्या कमी होतात. केमिकल स्किन पीलिंग हा देखील चांगला पर्याय आहे. त्यामुळे देखील त्वचा चांगली होण्यास मदत होते. त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी हल्ली शीट मास्क देखील मिळतात. हे शीट मास्क तुमच्या त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करतात. केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छता ही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. चेहऱ्यावर खूप मेकअप केला असेल तर तो मेकअप योग्य पद्धतीने काढा. त्यासाठी मिसेलर वॉटरचा उपयोग करा. चेहऱ्यावर कोणतेही तेल लावताना विचार करा. काही त्वचेला कोणत्याही प्रकारचे तेल अजिबात सूट होत नाही. मेकअप बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो बेस लावा. बेस अधिक चांगला बसतो. त्वचेसाठी एकावेळी वेगवेगळे प्रयोग टाळा, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होते. त्वचा स्वच्छ चांगली राहावी असे वाटत असेल तर तुम्ही त्वचेला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लागून ते वाढू शकतात. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोअर्स चांगले रिकामे होतात. चेहऱ्याला वाफ घेतल्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढून घ्या. त्वचेवर बर्फ फिरवा. त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका, कारण लिंबामध्ये असे काही घटक असतात जे त्वचेला हानी पोहोचवू शकतात. तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नये, कारण त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. त्वचेसाठी सिरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सिरम निवडायला हवे. सिरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावायची गरज नाही. रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका. त्यामुळे त्वचेचे पोअर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे खूप गरजेचे आहे, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते.
रात्री झोपताना चेहऱ्याला काहीही लावू नका असे सांगितले जाते, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे जास्त फार गरजेचे आहे. त्यामुळे रात्री नुसता चेहरा धुवून झोपू नका, मॉइश्चरायझर लावा. चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचे आहे. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. त्वचा खराब झाली असे वाटत असले तरी देखील तुम्ही सतत फेस वॉश वापरणे चांगले नाही. फेस वॉश ऐवजी तुम्ही सतत पाण्याने चेहरा धुणे कधीही चांगले. महिन्यातून एकदा फेशियल करायला विसरू नका. फेशियलमुळे त्वचा टाईट होण्यास मदत होते. तसेच टोमॅटोचा रस चेहऱ्याला लावा, त्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. इतकेच नव्हे तर त्वचेला चकाकी येते. रात्री झोपताना त्वचेवर मॉइश्चरायझर लावून मसाज करायला अजिबात विसरू नका, त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत होते. आता बघूया आपण कोरड्या त्वचेसाठी beauty tips. तुमची त्वचा कोरडी असेल तर अशा कोरड्या त्वचेसाठी काही स्किन केअर रुटीन फॉलो करणे गरजेचे असते. पहिली समस्या म्हणजे ज्यांची त्वचा सतत कोरडी होते, त्यामुळे ती निस्तेज दिसते. अशी त्वचा असणाऱ्यांनी त्वचेला चांगल्या प्रतीचे मॉइश्चरायझर लावणे खूप गरजेचे आहे. कोरडी त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी चांगल्या प्रतीचे मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका. त्वचेसाठी बदामाचे तेल वरदानच आहे. ते त्वचेला लावून मसाज केल्याने त्वचा चांगली दिसते. दही हे त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करते. तसेच जास्तीत जास्त पाण्याचे सेवन करावे. असे छान छान tips आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सुंदर माझं घर या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.